तिकडे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्याच वेळात ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात पूरपरिस्थिती आणि पावसासंदर्भात आढावा बैठक घेणार आहेत. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडला हवामान विभागानं रेड अलर्ट दिलाय आणि या अनुषंगानं ही बैठक होतीये. उपमुख्यमंत्री शिंदे मुंबई उपनगर, ठाणे, पालघर आणि रायगड इथल्या अधिकाऱ्यांसोबत व्हीसीद्वारे बैठक करणार असल्याचं कळत आहे. थोड्याच वेळात उपमुख्यमंत्र्यांची ही बैठक होत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात?
दीपाली, थोड्या वेळात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्ह्याची जे पावसाची संदर्भात आणि आढावा बैठक जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये थोड्या वेळात घेणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर तीन दिवसापासून सातत्याने ठाणे जिल्हा असो, मुंबई असो आणि रायगड या ठिकाणी मोठ्या पावसाने हजेरी लावली आहे आणि हवामान विभागाने जे आहे ते ठाणे जिल्ह्याला, मुंबईला रेड अलर्ट देखील जारी केलेलं आहे. त्यामुळे आज ज्या पद्धतीने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्व अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेणार आहे. बैठकीमध्ये ठाणे आणि पालघर म्हणजे ज्या पद्धतीने रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे त्या संदर्भात बैठक घेणार आहे. विशेष म्हणजे ज्या पद्धतीने पाऊस सातत्याने पडत आहे त्या संदर्भात टीडीआरएफ असो किंवा एसडीआरएफ असो, त्याचबरोबर महानगरपालिकेची जी आरडीएमसी आहे त्याच्या कशा पद्धतीने वापर करावा यासाठी देखील महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या या बैठकीने देणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर या बैठकीमध्ये व्हीसीद्वारे जे आहे ते एकनाथ शिंदे या सर्व अधिकाऱ्यांना सूचना देणार आहे की कशा पद्धतीने जर पूर परिस्थिती निर्माण होते तर कशा पद्धतीने कार्य करावा, या सर्व मार्गदर्शन आढावा जे आहे ते एकनाथ शिंदे स्वतः सर्व अधिकाऱ्यांना देणार आहे. दीपाली.
निश्चितच रिजवान, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.